कोलत्यांचं मशीन आहे का? तुम्हाला कधी कामं भेटली होती का नाही करायची?
आमचा काय संबंध आहे साहेबांनी बघ.
हा, अहो तुम्ही बी मशीन व्यावसायिक आहे, मी व्यावसायिक आहे. अहो काळे मॅडम, तुम्ही काय असेल लेखी करायचं. हा करा करा की लेखी करा. हा करा लेखी, काय करायचं ते करा. व्हिडिओ.
बोलता कशाला त्यांना मशीनवाल्यांना?
अहो मॅडम, तुम्ही नोटीस द्यायचं पाणी पुरवठा विभागाला.
मशीनवाल्यांना बोलू नका. दिले मॅडमनी नोटीस, विचारा की तुम्ही, ते नाही माहिती मला.
कधी दिलंय? आम्हाला का नाही आलं नोटीस? हा, मग तुम्ही नोटीस दिलं, आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, तुम्ही परस्पर कारवाई केली,
मला वरून जे आदेश आले त्याच्यानुसार मी केले. मी परस्पर मनाचं काहीच नाही केलं. केलं असतं दोन महिन्यापूर्वीच केलं असतं ना.
त्याच्यामुळेच बदली झाली त्यांची बघा.
प्रमोशन झाले, बदली नाही झाली.
हा होईल ती बी आता सगळं होईल, व्यवस्थित होईल सगळं. त्या हे जे बी लोक बोंबलत होती शिरीषण्याची बी आता.
सगळ्यांचेच करा, काय अडचण नाही.
हा
तालुक्यातल्या सगळ्याच लोकांचं करून टाकायचं.
नाही नाही, अहो लोकांना आम्ही काय पाणी देतोय, आम्ही काय चुकीचं काम करतोय? शासनाचं काम आहे.
आम्ही पण शासनाचंच आम्ही पण शासनाचंच काम करतोय.
हा मग शासनाचं आहे तर मग पाडून टाकी तुम्ही
ते आमच्या देतच नाही, ते कसं काय पाडणार आम्ही?
का? त्याचे दोन पाय तुमच्या देतात, आपण ते जिओ टॅगिंग केलंय सगळं. तुम्ही सांगा बरं, येत नाही टाकी म्हणावं, ती फॉरेस्टमध्ये येत नाही.
त्याचा आदेश नाही आले मला, पायपाचा आले त्याचं मी काढते.
हां करा की आता राहिलेले पाईप काढा तिकडं, प इथं ज्या पाईपलाईन गेल्या त्या काढा.
नमस्ते.
असे लय गाव बघितले, वन विभाग बी लय बघितले बरं का, असं नाही कुठं.